नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. ग्राहकांशी सलोख्याचे संबंध प्रस्थापित करून पारदर्शक व्यवहार, जिव्हाळ्याची नाते आणि योग्य मार्गदर्शन, संचालक मंडळीच्या योग्य व्यवस्थापनानुसार मलिकवाडच्या मल्लिकार्जुन पतसंस्थेनं प्रगती साधली. ग्रामीण भागाचा विकास दृष्टिक्षेपात ठेवून कुर्ली इथं सुरू केलेल्या शाखाही लवकरच प्रगती साधतील असं प्रतिपादन परमपूज्य पंचम शिवलिंगेश्वर महास्वामी यांनी केलं. मलिकवाड इथं मल्लिकार्जुन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या नवव्या शाखेचे कुर्ली तालुका निपाणी इथं उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक चेअरमन अण्णासाहेब इंगळे तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार संजय बाबा घाटगे उपस्थित होते. महास्वामी पुढे बोलताना म्हणाले, शेतकऱ्यांनी आपल्या पिकांच्या माध्यमातून मिळवलेला पैसा गुंतवणूक केल्यास आपण ज्याप्रमाणे शेतात राबतो त्याचप्रमाणे गुंतवणूक केलेला पैसाही आपल्यासाठी राबवत असतो. त्यामुळे पैशांची गुंतवणूक ही महत्त्वाची आहे. प्रारंभी निडसोशी सिद्ध संस्थान मठाचे म नि प्र पंचम शिवलिंगेश्वर महास्वामीजी यांच्या हस्ते फीत कापून कुर्ली शाखेचं उद्घाटन करण्यात आलं. शाखेत स्थानिक स्वामी यांच्या पौराहित्याखाली सत्यनारायण पूजा पार पडली. त्यानंतर आयोजित कार्यक्रमात मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. ठेव पावतींचं वितरण करण्यात आलं. दरम्यान संस्थापक chairman Annasaheb Ingale, general manager Sagar Sankpal यांच्यावर मान्यवरांनी शुभेच्छांचा वर्षाव करून सदिच्छा दिल्या. कार्यक्रमास ग्रामपंचायत अध्यक्ष सोनाली राहुल प्रताप, मलिकवाड ग्रामपंचायत अध्यक्षा अनिता इंगळे, हाल शुगर संचालक रामगोंडा पाटील, सुकुमार पाटील, बुद्धी हाळकर, किरण निकाडे, सी बी कोरे शुगरचे ए ए इंगळे, गुरुदत्त शुगरचे बाळासाहेब पाटील, एकसंबाचे नगरसेवक अंकुश खोत, संजय शिंत्रे, दादासो पाटील, संस्थेचे व्हाईस चेअरमन नागोजी ठोंबरे, कुर्ली शाखेचे शाखा अध्यक्ष सुनील कमते, राजाराम पाटील, बाळासाहेब गारगोटे, पांडुरंग साजने, अनिल मेथे, म्हाळू हेरवाडे, सचिन पाटील, बाळासाहेब पाटील, आप्पासाहेब पाटील यांच्यासह इतर मान्यवर नागरिक, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी राजेंद्र केरुरे.
ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಹಳ್ಳಿಗಳು ಸಹಿತ ಹೆಚ್ಚು ಕಡಿಮೆ ಆಗ್ತಕ್ಕಂಥ ಒಂದು ವ್ಯವಸ್ಥೆಯಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದಾವೆ. ಆದರೆ ಕುರ್ಲಿ ಅಂತ ಹಳ್ಳಿ ಒಳಗೆ ಸಾಕಷ್ಟು ನೀರಾವರಿ ಅನುಕೂಲತೆ ಇರೋದ್ರಿಂದ ಅದರದ್ದು ರೈತರಿಗೆ ಉಪಯೋಗ ಆಗಲಿ ಅಂತಂತೇಳಿ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ ಸೊಸೈಟಿಯನ್ನು ಇಲ್ಲಿ ತರುವಂಥ ಒಂದು ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಭಾಳಷ್ಟು ಈಗಾಗಲೇ ಒಂಬತ್ತು ಸೊಸೈಟಿಗಳನ್ನು ಉದ್ಘಾಟನೆ ಮಾಡ್ಕೋತಾನೆ ಬಂದಿದೆ. ಎಲ್ಲ ಸೊಸೈಟಿಗಳಲ್ಲಿ ಕಾರಣ ಏನು ಇಟ್ಟು ಬೆಳಿಲಿಕ್ಕೆ ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ಮೂರು ಭಾಳ ಮುಖ್ಯ ಬೇಕು ನಮಗೆ. ಹೆಡ್ಡು, ಹ್ಯಾಂಡು, ಹಾರ್ಟು ಇವು ತುಂಬ ಚೆನ್ನಾಗಿರ್ಬೇಕು. ಒಂದು ಮನೆ ಇರಲಿ, ಮಠ ಇರಲಿ, ಒಂದು ಅಂಗಡಿ ಇರಲಿ, ಬೇಡ ಸೊಸೈಟಿ ಇರಲಿ, ಇವು ಮೂರನ್ನು ನಾವು ತುಂಬ ಚೆನ್ನಾಗಿ ನೋಡ್ಕೋಬೇಕು. ಹೆಡ್ ಚೆನ್ನಾಗಿರ್ಬೇಕಂದ್ರೆ ತಲೆ ಕೆಲಸ ಚೆನ್ನಾಗಿ ಮಾಡ್ಬೇಕು, ಅದ್ರ ಜೊತೆಗೆ ಹ್ಯಾಂಡ್ ಚೆನ್ನಾಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಬೇಕು. ಹೆಡ್ಡು ಹ್ಯಾಂಡು ಆದಮೇಲೆ ಹಾರ್ಟ್ ಚೆನ್ನಾಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಬೇಕು. ಹಾರ್ಟ್ ಕೆಲಸ ಏನು ಅಂದರೆ ಯಾರೇ ಸೊಸೈಟಿಗೆ ಬಂದರೆ ಬರ್ರಿ, ಕುಂಡ್ರಿ, ನಿಮಗೇನು ಬೇಕಾಗಿದೆ, ಏನು ಸ ಲೋನ್ ತೊಗೋತಿರೋ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.